अजित पवार असतील किंवा एकनाथ शिंदे सोबत असले तरी भाजपचेच लोक भाजपला मतदान करणार नाही निवडणुकीमध्ये, असं रोहित पवारांनी टीका केली आहे.
नाही, रोहित पवार साहेबांनी आता जी टीका केली की भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवाराला प्रचार करणार नाही, हे ते फार अजून लहान आहेत. त्यांना अजून कमीत कमी 35 वर्ष भारतीय जनता पार्टीला ओळखायला लागतील. असं काही होत नसतं. भारतीय जनता पार्टी त्यांच्या उमेदवाराला तर सोडणारच नाही, पण भारतीय जनता पार्टीला मानणारा जो मतदार आहे तो सुद्धा महायुतीच्या कुठल्याच उमेदवाराला सोडणार नाही, याचा अनुभव त्यांना ह्या निवडणुकीमध्ये प्रामुख्याने बघायला मिळेल.
दादा, बच्चू कडू बाहेर निघतायत महायुतीतून.
युतीचे उमेदवार बदलले जातील अशी परत एकदा पुन्हा चर्चा पाहायला मिळते. नक्की काय उमेदवार बदलले जातील शेवटच्या क्षणी अशी पण एक चर्चा आहे.
काय
युतीचे उमेदवार.
नाही, एक सांगतो, मी कार्यकर्ता म्हणून काम करणारा या ठिकाणी पदाधिकारी आहे. उमेदवार बदलवायचा किंवा नाही बदलवायचा हा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांचा किंवा जे काही नेते असतील तो त्यांचा अधिकार आहे. बदलला तरी आमचा प्रचार असणार आहे, नाही बदलला तरी सुद्धा जो उमेदवार दिलेला आहे आम्ही त्याचाच प्रचार करू.
दादा, बच्चू कडू प्रहार.